नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ration Card Update आनंदाच्या शिधामधून या वस्तू बंद करण्यात आल्या आहे. नेमकी कोणत्या वस्तू या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या रेशन कार्ड अपडेटमध्ये आनंदाच्या शिधामधून कोणत्या वस्तू बंद करण्यात आल्या आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आनंदाचा शिधामधून या वस्तू बंद, Ration Card Update. बघा, आनंदाचा शिधा योजनेची घोषणा ही राज्य सरकारने जुलै दोन हजार चोवीस मध्ये जनतेला दिलासा देण्यासाठी आनंदाचा शिधा या योजनेची या ठिकाणी घोषणा केली आणि याच योजनेअंतर्गत साखर, रवा, हरभरा डाळ आणि तेल यासारख्या जीवनावश्यक वस्तूंचा समावेश यामध्ये या ठिकाणी करण्यात आलेला आहे. बघा, या आनंदाच्या शिधामध्ये साखर, रवा, हरभरा डाळ आणि तेल हे जे जीवनावश्यक वस्तू आहेत या वस्तूंचा समावेश या आनंदाच्या शिधामध्ये करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे केवळ केवळ शंभर रुपयांमध्ये प्रत्येक कुटुंबाला या वस्तू या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचे सरकारने या ठिकाणी जाहीर केले होते. बघा, निवडणुकीची आचारसंहिता आणि विलंब. दिवाळीच्या सणापूर्वी निवडणुकांमुळे आचारसंहिता या ठिकाणी लागू झाली, ज्यामुळे उरलेल्या शिधा वाटपाला आणखीन या ठिकाणी विलंब झाला. शिधा वाटपाचे उद्दिष्ट जनतेला आर्थिक मदत देणे असले तरी या अंमलबजावणीतील त्रुटीमुळे अनेकांना त्यांचा लाभ मिळू शकला नाही. सरकारने भविष्यात अशा योजनांसाठी प्रभावी व्यवस्थापन आणि योग्य नियोजन करणे आवश्यक आहे, जेणेकरून सर्वांना सर्वांना या ठिकाणी वेळेवर लाभ मिळू शकेल. बघा, शाहूनगर आणि चिंचवड भागातील नागरिकांना आनंदाच्या या शिधा योजनेअंतर्गत हरभरा डाळ मिळालेली नाही, त्यामुळे त्यांनी असंतोष या ठिकाणी व्यक्त केला आहे. स्थानिक दुकानामधून ही डाळ खराब असल्याचे कारण देत या ठिकाणी वाटप थांबवण्यात आले आहे. नागरिकांनी याबाबत शिधापत्रिका कार्यालयाकडे तक्रारी केली. या अन्नधान्य वितरण अधिकारी श्री प्रशांत खताळ यांनी नागरिकांच्या तक्रारीवर पती प्रतिक्रिया या ठिकाणी दिली आहे. त्यांनी चिंचवड विभागातील संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि डाळ वितरणाच्या संदर्भात आवश्यक या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर याबाबतीत लवकरच योग्य कार्यवाही करण्यात येईल असा देखील विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
प्रशांत खताळ यांच्या या कृतीमुळे नागरिकांमध्ये दिलासा निर्माण झाला असून डाळ वितरणाच्या प्रक्रियेत लवकरच सुधारणा होईल अशी देखील या ठिकाणी आशा आहे. बघा, शिधा वाटपावर नागरिकांची मुख्य अपेक्षा ही आहे की त्यांना वेळेवर आणि पूर्ण प्रमाणात शिधा मिळावा. सरकार आणि दुकानदारांनी शिधा वितरणाच्या प्रक्रियेत येणाऱ्या तांत्रिक अडचणी लवकर सोडवून प्रत्येक नागरिकाला त्याच्या हक्काचा शिधा मिळावा याची काळजी घेणे आवश्यक आहे. यामुळे नागरिकांचे जीवन सोपे होईल आणि त्यांना शिधा मिळवण्याची चिंता या ठिकाणी दूर होईल. बघा, समयबद्ध अंमलबजावणी, शिधा वाटप वेळेवर आणि सुव्यवस्थित होणे हे देखील आवश्यक आहे. पारदर्शकता, शिधा वाटप प्रक्रियेत पारदर्शकता असणे गरजेचे आहे. जनजागृती, या योजनेबाबत लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे हे देखील आवश्यक आहे. तक्रार निवारण, नागरिकांच्या तक्रारीचे त्वरित निवारण करणे हे देखील आवश्यक आहे. बघा, आनंदाचा शिधा योजना, राज्यातील गरीब आणि गरजू शिधापत्रिका धारकांसाठी राज्य सरकारने आनंदाचा शिधा ही विशेष योजना या ठिकाणी सुरू केली आहे. दिवाळी, दसरा, गुढीपाडवा यासारख्या सणासुदीला गरीब कुटुंबांनाही सण साजरा करता यावा यासाठी एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत शिधापत्रिका धारकांना आवश्यक वस्तूंच्या पॅकेजेस देण्यात येतात. राज्यभरातील नागरिकांनी या योजनेला भरभरून या ठिकाणी प्रतिसाद दिल्यामुळे सरकारने ही योजना वर्षभर चालू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या वेळी तब्बल एक कोटी अठ्ठावन्न लाख तेहतीस हजार सातशे एकोणीस पिवळ्या व केसरी रंगाच्या शिधापत्रिका धारकांनी या योजनेचा या ठिकाणी लाभ घेतला. यंदा हा शिधा विशेष ई पास प्रणालीद्वारे पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत वितरित केलेला आहे. ही योजना गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाने विशेष नियोजन केले आहे, ज्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील केसरी शिधापत्रिका धारकांना अत्यंत सवलतीच्या दरात शिधा उपलब्ध करून दिला जाणार आहे. बघा, ई पास ई पास प्रणाली काय आहे? शासनाच्या या उपक्रमामुळे गरीब व गरजू नागरिकांना दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. ई पास प्रणालीच्या मदतीने शिधा वाटप अधिक या ठिकाणी सुव्यवस्थित आणि पारग पारदर्शक होईल असा देखील या ठिकाणी विश्वास आहे. या योजनेतून मिळणाऱ्या सवलतीच्या अन्नधान्यामुळे अनेक कुटुंबांना आर्थिक हातभार लागेल. शासनाचा हा उपक्रम गरिबांच्या जीवनात आनंदाचे क्षण या ठिकाणी भरून टाकण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरतो. या शिधात प्रत्येक कुटुंबाला एक किलो चणा डाळ, साखर आणि एक किलो एक लिटर सोयाबीन तेल दिले जाणार आहे. यामध्ये राज्यातील अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्यक्रम कुटुंब शिधापत्रिका धारकांचा समावेश असेल. या शिधांचे वितरण हे लोकांना त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी आणि जीवनमान सुधारण्यासाठी मदत करेल. बघा, या योजनेचा लाभ सर्व जिल्ह्यात.
छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागातील सर्व जिल्हे तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील केशरी रेशन कार्ड धारकांना आता सवलतीच्या दरात खाद्यपदार्थ उपलब्ध करून दिले जातील. राज्यातील एकूण एक सत्तर ब्याऐंशी झिरो शहाऐंशी शिधापत्रिका धारकांना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे, ज्यामुळे त्यांना त्यांच्या या आवश्यकतांच्या वस्तू हे की फायदेशीर दरात या ठिकाणी मिळवता येतील. बघा, या योजनेमुळे गरीब आणि गरजू कुटुंबांना महत्त्वाची मदत मिळणार आहे, ज्यामुळे त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनात आवश्यक असलेल्या अन्नधान्याची किमान सोय होईल. सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करणे हे राज्य सरकारचे एक महत्त्वाचे पाऊल आहे, जे आर्थिकदृष्ट्या कमजोर कुटुंबाच्या जीवनमान सुधारण्यात मदत करेल. यामुळे या कुटुंबांना खाद्य सुरक्षा मिळवून त्यांचे जीवनमान सुधारण्याचा उद्देश या ठिकाणी साधला जात आहे. आनंदाचं शिधा नागरिकांसाठी उपयुक्त असलेल्या स्वस्त स्वस्त धान्य दुकानांमध्ये या ठिकाणी मिळू शकतं. या दुकानातून अन्नधान्य, गहू, तांदूळ, साखर आणि डाळी हे कमी दरात उपलब्ध होतात. नागरिकांनी या योजनेबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी जवळच्या स्वस्त धान्य दुकानाला भेट द्यावी. तिथे योजना, पात्रता, निकष आणि वितरण वितरण वेळापत्रक याबाबत या ठिकाणी माहिती मिळवता येतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे रेशन कार्ड अपडेट, या रेशन कार्ड अपडेटमधून म्हणजे आनंदाच्या शिधामधून या वस्तू या ठिकाणी बंद करण्याला करण्यात आलेल्या आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.